इकडं लहान मुल रडायला लागलं तर शांत करण्यासाठी क्राय रूम सुद्धा आहे आणि कधी कधी काही लोक नेहमी रडत असतात रडगानं गात असतात बघा मामा माईक भेटलाय तर थोडं बोलतो आणि म्हणून त्यांना देखील इथल्या क्राय रूम मध्ये बसता येईल आज या नाट्यगृहाच्या व्यासपीठावर रोज खरं म्हणजे या रंगमंचावर रोज नवी नाटकं सुरू होतील प्रयोग होतील आणि आपण देखील सगळेजण बघाल आता मी काय जास्ती काय बोलू शकत नाही यात काही नाटकं कॉमेडी का असतात रडकी असतात काही काय असतात ते जाऊ द्या सोडून द्या पण पूर्वी भाऊबन की नाटक खूप गाजलं होतं आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे ठीक आहे जाऊ द्या चांगलं आहे चांगलं आहे राजकारणामध्ये राजकारण नाही आज आपल्या निवळ नाटक नाट्य मंदिराचं एकनाथ शिंदेचं वाचन वाढलेलं दिसतंय मराठी वाचता येतं असं दिसत त्यांना आज जाऊन माझा प्रश्न विचारा आता आत्ता लगेच भावबंती नाटकाचे लेखक कोण आहेत विचारा नाटकाचे लेखक कोण आहेत हे नाटक कोणत्या साली आलं हे नाटक आपण पाहिलं का इतिहास काळामधली भावंती नष्ट झाल्यावरती या राज्यात शिवशाही अवतर कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर हे त्या नाटकाचे लेखक आणि त्यांनी भावबंकीच्या माध्यमातून एक चित्र महाराष्ट्राला दाखवलं की भावंत आहे तोपर्यंत हे राज्य आपलं एकत्र आलं पाहिजे मराठी लोकांनी देशातल्या लोकांना तेव्हा भाऊबंतीचा जो संदेश आहे तो संदेश संदेशांना अस्वस्थ करतो वाद संपले मतभेद संपले भाऊ एकत्र एक आले कुटुंब एकत्र आले पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आले भाऊबंकी संपली आता या राज्यावर सूर्य उगवला महाराष्ट्रावर शिवशाही भाऊबंकी नाटकाचं महत्व तेच आहे कृष्णाजी प्रभाकर खाडीलकरांनी तेच तर सांगितलेलं आहे त्याला विचारा एका नाटकाचा संदर्भ दिला ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचं रंगभूमीवर गाजत असलेलं नाटक सारखं पोटात दुखतंय याचाही त्यांनी संदर्भ दिला ते म्हणतात की कोणाच्या तरी सारखं कोटात दुखत आहे आणि त्यासाठी आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाही आणला तरी थांबत नाही नाटकाचं नाव चुकतायत ते सारखं छातीत दुखत असं सारखं छातीत दुखत आणि एक माहिती आहे का आज काय आहे नरक चतुर्थी नरकासुराचा जन्म कुठे झाला गवाहाटीला झाला नरकासुराच मूळ स्थान गोवाटी त्याच्यामुळे हे जे नरकासुरीकडले आहे जे गुवाहाला जाऊन पूजा करतात तर नरकासुरी बर का तर त्यांचं हे बॉडी पेन होणारच त्यांना आमचा विषय पोटात दुखण्याचं कारण नाही आमच्या कोणाच्या पोटात छातीत काय दुखत नाही आम्ही ठणठणीत तंदुरुस्त आहोत पण आज त्यांची जयंती आहे आज एकनाथ शिंदेची जयंती आहे गुवाहाटीला त्यांना जावं लागेल कदाचित नरकासूर हा उगम पावला गुवाहाटी मधून तिथून आणि त्याच्या तिथून ते प्रेरणा घेत आहेत पण त्या नरकासुराचा अंत झाला आणि म्हणून आज आपण नरकासूर चिरडतो करेक्ट बरोबर ना तस या नरकासुराला महाराष्ट्रातल्या या सगळ्या गद्दार नरकासुरांना चिरडलं जाईल जनता या राज्याची पायाखाली चिरडून टाकली काय चाललाय नो किंग्स आंदोलन चाललेला आहे अमेरिकेत नो किंग्स ट्रम्प के खिलाफ चल रहा है ना हिंदुस्तान होने होने है,